मंडळी, आजपासून नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्री म्हटलं की नऊ दिवसाचे उपवास. तर नऊ दिवसाचे उपवास नवरात्रीमध्ये कसे करावे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये जे लोक उपवास करतात ते लोक बऱ्याच काही गोष्टी पालन करतात आणि जे लोक उपवास करतात पण बऱ्याच काही गोष्टी पालन करत नाही, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे. त्यामुळे नवरात्रामध्ये केले जाणारे उपवास कसे करावे, उपवासाचे नियम काय आहेत आणि उपवास जर करत आहात तर कोणते पदार्थ खावे आणि कोणते पदार्थ खाऊ नये या संदर्भातली संपूर्ण नऊ दिवसाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या हिंदू धर्मामध्ये बरेचसे व्रत वैकल्य केले जाते, त्यामधलंच एक म्हणजे नवरात्रीचं व्रत. हे व्रत नऊ दिवसाचं असते. आपण वैभव लक्ष्मीचे व्रत करतो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारे व्रत करतो, त्याचपैकी एक म्हणजे नवरात्रीचं व्रत. हे दरवर्षी प्रतिपदा तिथीला, अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला सुरू होते आणि नवमीपर्यंत राहते. या व्रताचे काही प्रकार पडतात. असा पहिला प्रकार म्हणजे सप्तरात्र. सप्तरात्र हे व्रत प्रतिपदा तिथीपासून सप्तमीपर्यंत ठेवलं जाते, म्हणून या व्रताला सप्तरात्र व्रत म्हणतात. दुसरा प्रकार म्हणजे त्रिरात्र व्रत. काही लोकांना सर्व उपवास करणे शक्य राहत नाही, म्हणून ते सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसाचे व्रत करतात, तर या व्रताला त्रिरात्री व्रत म्हणतात. त्यानंतरचा प्रकार म्हणजे जे लोक प्रतिपदा तिथीपासून अष्टमीपर्यंत व्रत करतात या व्रताला युग्मरात्री व्रत म्हणतात आणि जे लोक पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत व्रत करतात त्या व्रताला एकात्र व्रत म्हणतात. तर हे काही व्रताचे प्रकार आहे आणि या पद्धतीने व्रत करणारे बरेच लोक असतील. तुमच्यापैकी कोणत्या पद्धतीचं व्रत तुम्ही करत आहात किंवा कोणत्या दिवशी नवरात्रीच्या कोणत्या दिवशी तुम्ही उपवास करत आहात तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या दिवसांपैकी सहाव्या दिवसाचं एक व्रत असते, ते म्हणजे नक्तव्रत. या व्रतामध्ये रात्रीच्या जेवणासह सप्तमीला उपवास केला जातो. आणि त्यातलाही सर्वात प्रचलित म्हणजे उठता बसताचा उपवास. हा उपवास सर्वजण करतात, कोणीही करू शकते. हा उपवास करणे सुद्धा सोपी आहे. एक वेळ जेवण घ्यायचा आणि दुसऱ्या वेळी उपवास करायचा. या पद्धतीने नऊ दिवसापर्यंत हा उपवास केला जातो आणि ज्या दिवशी घटविसर्जन असते त्या दिवशी आपल्या उपवासाचे उद्यापन सुद्धा केले जाते. तर अशा पद्धतीने काही उपवास आहे जे उपवास नवरात्रामध्ये या पद्धतीने केले जातात. आता बऱ्याच लोकांना उपवास करणे शक्य होत नाही, म्हणून काही लोक फक्त पूजाविधी करतात मात्र उपवास करत नाही, कारण काही व्याधी असू शकतात, काहींचं वय झाल्यामुळे त्यांच्याच्याने उपाशी राहून होत नाही, तर काही लोक असे असतात की त्यांना उपवास ठेवायचा नसतो मात्र पूजाविधी ते चांगल्या प्रकारे पार पाडतात. तर अशा पद्धतीने नवरात्रामध्ये उपवास केले जातात. बरेच लोक असे सुद्धा असतात की नवरात्रीच्या काही खास दिवसांवरच फक्त उपवास करतात, त्यांना सुद्धा त्या व्रताचं पूर्ण फळ मिळते. लोकांनी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरले नसतील अशा लोकांनी नवरात्रीच्या कोणत्या दिवशी व्रत करावं, तर सर्वात पहिलं म्हणजे पंचमीचं व्रत. पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या ज्या चार तिथ्या आहेत तर या चार तिथ्यांवर तुम्ही यापैकी कोणत्याही एका तिथीवर व्रत करू शकता. आता व्रत केल्यानंतर बरेच लोक व्रतादरम्यान काही पदार्थ खातात, जे पदार्थ तामसिक असतात. अशा पदार्थांचं सेवन आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलं आहे की व्रतवैकल्यादरम्यान तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. तामसिक पदार्थ म्हणजे काय? मांस, मच्छी, मदिरा ह्या ज्या गोष्टी आहे ह्या तामसिक आहे, ह्या सर्वांना माहीत आहे. मात्र त्या व्यतिरिक्त काही व्हेजिटेरियन गोष्टीमध्ये सुद्धा तामसिक गोष्टी आढळतात, त्या मात्र बऱ्याच लोकांना माहिती नसेल. त्या गोष्टी कोणत्या आहेत तर पिझ्झा, बर्गर हे सुद्धा तामसिक आहे. जरी ते व्हेजिटेरियन असले तरी ते तामसिक आहे. त्यासोबतच आपल्या रोजच्या जेवणामध्ये असणारा कांदा लसूण हा सुद्धा तामसिक आहे. ज्या पदार्थांचा उग्र वास येतो असे पदार्थ तामसिक असतात, म्हणून ते पदार्थ सेवन करू नये. मसाल्याचे पदार्थ हे सुद्धा तामसिक आहे, तर त्यामुळे मसाल्याच्या पदार्थ मसाल्याच्या पदार्थांचा सुद्धा अतिवापर करू नये. मसाले वापरावे पण अतिवापर करू नये. पेयामध्ये कोको कोला झालं, मिरिंडा झालं, थम्सअप झालं, स्प्राईट झालं यासारखे जे पेय आहेत तर या पेयांचा नवरात्रामध्ये उपयोग करू नये, कारण हे सुद्धा तामसिक पेय आहेत. तर अशा प्रकारच्या तामसिक पदार्थांचं सेवन आणि पेयांचं सेवन नवरात्रामध्ये करू नये. व्यतिरिक्त घरी बनवलेलं ताजं आणि सात्विक अन्न खावं. प्रत्येक गोष्टीचे तीन गुण असतात, सत, रज आणि तम. सत म्हणजे काय? सत म्हणजे सत्यता, चांगले गुण, स्थिरता, संतुलन, शांतता, प्रेम, शुद्धता, चांगलेपणा या ज्या गोष्टी मोडल्या जातात या सतगुणांमध्ये मोडल्या जातात. त्यानंतर रजगुण. रज म्हणजे राग, द्वेष, मत्सर, प्रत्येक गोष्टीबद्दल हीन भावना, हे गुण आहेत रजगुण. मनुष्यामध्ये आले की त्याच्यामध्ये आळस, राग, द्वेष, मत्सर, दुसऱ्यांप्रती क्रोध अशासारखे हीन विचार घेऊन तो व्यक्ती जगतो. तो व्यक्ती असतो रजगुणवाला. आणि सत्वगुणवाला व्यक्ती त्याच्यामध्ये उदारता, आत्मविश्वास, त्याच्यामध्ये प्रेम, त्याच्यामध्ये सद्भावना, त्याच्यामध्ये करुणा, प्रत्येक गोष्टीबद्दल आपुलकी, तो असतो सत्वगुणवाला. लोकांना ओळखणे खूप सोपं आहे. तीन प्रकारचेच लोक असतात, सत्वगुण, रजगुण आणि तमगुण. व्यक्तीच्या स्वभावावरून तो कळू शकतो की व्यक्ती कसा आहे, सत्गुणवाला आहे, रजगुणवाला आहे की तमगुणवाला आहे. तमगुणवाला व्यक्ती हा अतिशय क्रोधित असेल, तो निर्दयी असेल, अस्वच्छ असेल, त्याला चांगले राहणे पटत नसेल, त्याच्यामध्ये करुणा नसेल, त्याच्यामध्ये प्रेम नसेल, तो म्हणजे तामसिक गुणांचा व्यक्ती. म्हणून जो तामसिक गुणाचा व्यक्ती आहे त्याने जर तामसिक अन्न खाल्लं तर त्याच्या अंदरचे तामसिक गुण जास्त निर्माण होऊन तो व्यक्ती भ्रष्टबुद्धीचा व्यक्ती बनतो, म्हणजेच त्याचे विचार कोणासाठी चांगले नसतात. म्हणून अशा व्यक्तींचा आपण नेहमी राग करतो किंवा प्रत्येकजण त्या व्यक्तीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. तर यापैकी अन्न हे खूप महत्त्वाचं आहे. जो व्यक्ती जसं अन्न घेईल त्याचं तसंच मन राहते, त्याची तशीच बुद्धी राहते, म्हणून सात्विक अन्न घेणे महत्त्वाचे आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यामध्ये सत्गुणाचा वापर करून सात्विक अन्नसुद्धा ग्रहण करावं.
उपवासाचे बरेच फायदे असतात. प्रत्येक जणाने जर कधी ना कधीतरी उपवास केला तर त्याचा त्याला फायदाच होतो. म्हणून नवरात्रामध्ये केलेले उपवास कसे फायदेशीर ठरते, आध्यात्मिकदृष्ट्या तर त्यांना फायदा होतोच, पण शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा त्यांचं संतुलन चांगलं राहून त्यांना मानसिक आणि आरोग्याचा सुद्धा फायदा होतो. तर ज्या लोकांनी नवरात्राचे उपवास केले आहे अशा लोकांनी काही नियम जर पाळले तर तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाचं पूर्ण फळ मिळेल. सर्वात पहिलं म्हणजे नवरात्रामध्ये सूर्योदयाच्या आधी उठणे, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर नव्हे तर सूर्योदयाच्या आधी. सूर्योदयाची वेळ ही साडेपाच सहा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असेल तर साडेपाच सहा किंवा साडेसहा या दरम्यान उठावं. ब्रह्ममुहूर्तावर जर कुणाच्याने उठणं होत असेल तर अवश्य उठून मंत्रजाप करावा, लवकर सिद्ध होईल. त्यानंतर नवरात्रामध्ये सांगितल्याप्रमाणे गादीवर झोपू नये. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, काही नियम आहेत जे अवश्य पाळले पाहिजे. गादीवर झोपू नये. नऊ दिवसापर्यंत खाली जमिनीवर एका सतरंजीवर झोपावं. काही नियम असतात जे नियम मनुष्याला दृढ आणि संयमी बनवत असतात, त्यापैकीच हा नियम सुद्धा आहे. जे साधक असेल त्या साधकांना माहीत आहे की जर तुम्ही उपवास करत आहात, मंत्रजाप करत आहात तर गादीवर झोपणे किंवा वर ठिकाणी बसणे हे टाळतात. यासाठी की जे लोक मंत्रजाप करतात त्यांना पृथ्वी तत्वाचा खूप महत्त्वाचा फायदा होतो, म्हणून ते पृथ्वीशी जोडून राहतात. त्यासाठी ते खाली झोपतात आणि खालीच आसन टाकून बसतात. ते कधीही वर खुर्चीवर बसणार नाही. त्यामुळेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये गादीवर न झोपता खाली झोपावं. पृथ्वी तत्वाशी जोडून राहिल्यामुळे तुम्हाला त्याचा जास्त चांगला फायदा होईल. आता व्रत कसं करावं, व्रताचे नियम काय आहेत, व्रतादरम्यान कोणते पदार्थ खाऊ नये हे तर माहीत झालं, पण व्रतादरम्यान कोणते पदार्थ आहेत जे खाल्ले पाहिजे. डाळीमध्ये कोणत्याही प्रकारच्या डाळीचा उपयोग तुम्ही नवरात्रामध्ये करू शकता. हिरव्या पालेभाज्या सर्वात जास्त उपयोगी असतात, तर हिरव्या पालेभाज्या खाणे फायद्याचे ठरते. यासोबतच फळ, कोणत्याही प्रकारचं फळ हे तामसिक नसते, तर तुम्ही फळसुद्धा खाऊ शकता. काही लोक असे सुद्धा असतील की ते वेगन झालेले असेल. वेगन म्हणजेच काय, तर त्यांनी मांस, मच्छी, मटण, मदिरा हे तर सोडलंच आहे, पण ते लोक दूधसुद्धा पित नाही किंवा दुधाचे जे पदार्थ असेल तर ते सुद्धा खात नाही. असे लोकसुद्धा बरेच आहे. तर या लोकांसाठी मी सांगू इच्छिते की दुधापासून बनलेले पदार्थ अति जास्त सेवनामुळे कफ निर्माण होतो, तर त्यामुळे अति जास्त सेवन न करता प्रत्येक गोष्टीचं जर प्रमाणात सेवन केलं तर त्याचा फायदा होतो. म्हणून दुधाचे पदार्थ कोणीही नवरात्रामध्ये टाळू नये. योग्य प्रमाणात कोणताही पदार्थ खाल्ला तर त्याचा चांगलाच फायदा होतो. नवरात्रामध्ये देवीला भोग दाखवला जातो, त्यामध्ये वेगवेगळ्या छप्पन प्रकारच्या मिठायांमधली कोणतीही मिठाई असू शकते आणि ती दुधाची असेल. आपण जे पदार्थ बनवतो घरी, दुधापासून खीर बनवतो तर देवीला नैवेद्यामध्ये खीर दाखवतो. तर त्यामुळे कोणाला असं समज असेल की नवरात्रामध्ये दूध सेवन करू नये किंवा दुधापासून बनलेले पदार्थ सेवन करू नये, तर ते चुकीचं आहे. तर अशा पद्धतीने नवरात्रामध्ये नऊ दिवसाचे व्रत करायचे आहे. या पद्धतीचे नियम पाळून जर तुम्ही व्रत केले तर तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. यासोबतच नवरात्रामध्ये दुर्गा देवीच्या नवरूपांचं पूजन केले जाते. नवरात्रीचा पहिला दिवस, नवरात्रीची पहिली माळ, नवरात्रीचा पहिला रंग, पहिला मंत्र आणि पहिला नैवेद्य कोणता. आज देवी शैलपुत्रीचा दिवस आहे. या संदर्भातली संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. नवरात्रीमध्ये बरेचसे लोक दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे खूप फायद्याचे ठरते, कारण दुर्गा सप्तशतीमध्ये तेरा अध्याय आहेत, तर त्या तेरा अध्यायामध्ये मार्कंडेय ऋषीने लिहिलेले स्तोत्र आहेत, मंत्र आहेत. तर त्या मंत्राचा आणि स्तोत्रांचा जर जाप केला तर त्याचा मनुष्याला चांगला फायदा होतो प्रत्येक गोष्टीपासून. मग ते त्यावर करणीबाधा असेल, नजरबाधा असेल, आर्थिक संकट असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, तर दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्यामुळे सर्व दूर होतात. नवरात्रामध्ये कोणताही एक मंत्र घ्या, त्या मंत्राचा जाप करा आणि तो मंत्र सिद्ध करा. नऊ दिवसामध्ये कोणताही मंत्र सिद्ध होत नाही, पण नऊ दिवसामध्ये निदान सवय लागते आणि तोच मंत्र आपण पुढे पंचेचाळीस दिवस, एकावन्न दिवस असा मंत्रजाप करत राहा, तो सिद्ध होईल. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पहिला अध्याय मी आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. आणि देवीची ओटी कशी भरायची, नवरात्रामध्ये देवीची आणि कुलदेवीची ओटी भरणे शुभ मानलं जाते, तर अवश्य नवरात्रामध्ये देवीची ओटी भरावी. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला सुद्धा विसरू नका.